कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात यापुढे अवैध धंदे, प्रशासनातील बेशिस्तपणा, भ्रष्टाचार अजिबात खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा पालकमंत्री nitesh rane यांनी सोमवारी सिंधुदुर्ग नगरी येथे अधिकाऱ्यांच्या पहिल्याच बैठकीत प्रशासनाला दिला. जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती करणार असून दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील. हे जे काय बाजारपेठामध्ये हे जे काय बाहेरचे फेरीवाले UP BP बिहारचे येऊन जे बसतायत ना, सगळ्यांना काढला जाणार इथे. कोणालाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे कोणीही माझ्या जिल्ह्यामध्ये मस्ती करायला कोणाला परवानगी नाही. कुठल्याही पद्धतीचा बेशिस्तपणा, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार या जिल्ह्याच्या प्रतिमेला कोणीही गालबोट लावता कामा नये. मटका, जुगार, अवैध दारू, मग ते कोणाच्याही पक्षाचे असतील, माझ्या स्वतःच्याही पक्षाचे असतील तरी पण आम्ही गय करणार नाही. मला ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा अवैध धंदे आम्ही चालवून देणार नाही. मग तो वाळू संदर्भात असो, काही असो, नियमाला धरून करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. नियमामध्ये ते बसत असेल आम्ही तुमच्याबरोबर आहोत, पण नियम बाह्य काय विषय असेल तर त्याच्यावर कारवाई होणार. ते तर तुम्हाला प्रतिबिंब माझ्या कारभारामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या काही वर्षांपूर्वी होऊ घातलेल्या सी वर्ल्ड प्रकल्पासारखे प्रकल्प जिल्ह्यात आणून जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती पालकमंत्री nitesh rane यांनी दिली.
म्हणजे सीवर्ल्ड करायचं असेल तर आदरणीय निलेश साहेबांशी बोलून तिकडच्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांची इच्छा असेल सीवर्ल्ड प्रकल्प आपण आणण्याची आमची तयारी आहे, पण लोकांना विश्वासात घेऊन स्थानिक आमदार निलेशजींशी बोलून ती पावलं निश्चित पद्धतीने उचलू. अधिकाऱ्यांना ज्या खुर्च्या दिलेल्या आहेत ते काम करण्यासाठी दिलेल्या आहेत. सोमवार तो शुक्रवार 100% काम इथे होणार. शनिवार रविवार पाहिजे तर आराम करा, काही हरकत नाही. सोमवारी सकाळी हजर झालंच पाहिजे. उगाचच्या कोणाला इथे मी सुट्ट्या कोणाला द्यायला देणार नाहीत. सुट्ट्या घ्यायच्या असेल तर येताना मग हातात तुमच्या हातात अगर नोटीस ऑर्डर असेल तर मग त्याच्याबद्दल मला नंतर तक्रार करायची नाही. काम करायची इच्छा नसेल तर ते तुमचा निर्णय आहे. मी तुम्हाला तुमच्या बदलीमध्ये पण मदत करेन असं सांगितलं, पण या जिल्ह्यामध्ये उगाच सुट्ट्या मी कोणाला घ्यायला देणार नाही.